बांधवांनो, मी अवी महाजन, संचालक, नंदी केदारेश्वर शेतकरी उत्पादक कंपनी, साळेगाव. मी यावर्षी सोयाबीन या पिकाचं बीजोत्पादन घेत आहे. शेतकरी बांधवांना मला सांगण्यास आनंद होईल की आमच्या नंदी केदारेश्वर शेतकरी उत्पादक कंपनीने विविध वाणांचं उत्पादन यावर्षी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 158 आहे, 162 आहे, 228 आहे, 753 आहे, 335 आहे, 726, 992 अशा विविध जमिनीला ज्या ज्या जमिनीमध्ये जशा व्हरायटी येतील त्या पद्धतीनं आम्ही व्हरायट्यांचं प्रोडक्शन घेतलेलं आहे. मार्केटमध्ये जे बियाणे येते ते मार्केटमध्ये येणारं बियाणे हे ट्रुथफुल बियाणे, जे की ज्यावेळेस आणीबाणीचा काळ असेल किंवा बियाण्याची उपलब्धता नसेल त्यावेळेस जे उत्पादन म्हणजे बियाणं पेरायचं असतं ते ट्रुथफुल बियाणं पेरायचं असतं. शेतकऱ्यांपर्यंत चांगल्या क्वालिटीचं बियाणं जावं, जे की सर्टिफाईड बियाणं आहे. सर्टिफाईड बियाण्यामधून उत्पन्नाचीही वाढ होते आणि बियाण्याची क्वालिटीही राहते. त्याच्यामुळे सर्टिफाईड बियाणं शेतकऱ्यांना भेटावं या उद्देशानं आम्ही ही कंपनी सुरू केली आणि सर्टिफाईड बियाण्याचं प्रोडक्शन घेत आहोत.
आता कंपनी सुरू करण्यासाठी जे तांत्रिक गोष्टी असतात त्या सर्व पूर्ण झालेल्या आहेत का?
हा, तांत्रिक गोष्टी पूर्ण पूर्ण संपूर्ण झालेल्या आहेत. गेल्या वर्षीपासून कंपनी रन करते आणि डॉक्युमेंटेशन वगैरे सगळं कंप्लीट झालेलं आहे त्याचं.
आता हे प्रयोग तुम्ही किती शेतकऱ्यांवर केलेला आहे आणि त्याचं उत्पन्न कशा पद्धतीने आलेलं आहे?
आमचा प्रयोग हा 110 एकरवर सुरू आहे. आम्ही याच्यामध्ये ब्रीडर आणि फाउंडेशन दोन्ही पद्धतीचं बियाणं पेरलेलं आहे. ब्रीडर बियाण्यापासून फाउंडेशन बियाणं तयार होतं आणि फाउंडेशन बियाण्यापासून सर्टिफाईड बियाणं तयार होतं, जे की शेतकऱ्यांना पेरण्यास योग्य असतं. आमच्या जे बियाणं आहे हे विद्यापीठातून डायरेक्ट आम्ही बियाणं आणलेलं आहे आणि विद्यापीठातून बियाणं आणून डायरेक्ट शेतकऱ्यांपर्यंत ते बियाणं पोहोच केलेलं आहे. आणि उत्पन्न आणि शेंगांची क्वालिटी खूप छान आहे. भरपूर शेंगा आहेत, प्रत्येक झाडाला भरपूर प्रमाणात शेंगा आलेल्या आहेत. गेल्या वर्षी शेतकऱ्यांनी पेरलं होतं, घरचं बियाणं पेरलं होतं किंवा बाहेर विविध कंपन्यांचं बियाणं पेरलं होतं, त्यांना एकरी उत्पादन हे 8 ते 9-10 क्विंटलपर्यंत आलं होतं. पण आपलं बियाणं हे ब्रीडर आणि फाउंडेशन याच्यामधलं असल्यामुळं आपली अपेक्षा आहे की शेतकऱ्यांना 14, 13, 14 क्विंटलपर्यंत उत्पन्न एकरी भेटावं. हे बियाणे जे आहे ते फाउंडेशन बियाणं आहे, याची प्युरिटी मेंटेन केलेली असते आणि याची इनबिल्टच क्वालिटी अशी आहे की जो काही हळद्या रोग, येलो मोझॅक म्हणून रोग येत होता तो 753 आणि 992वर कमी अटॅक होतो. गेल्या वर्षी 726वर भरपूर प्रमाणात त्याचा अटॅक झाला होता. हे त्या रोगांना प्रतिकारक्षम व्हरायट्या कृषी विद्यापीठ राहुरी यांनी विकसित केलेल्या आहेत.
अच्छा, याला फवारणीची गरज नाही?
फवारणीची गरज आहे सर, पण जे तुलनेनं 3-4 फवारणी दुसऱ्या व्हरायटीला करावं लागतात त्या तुलनेमध्ये या व्हरायटींना 2 फवारणीमध्ये व्यवस्थित होतं. जो काही आणि लागवडीमध्ये पण याचं बियाणं जे आहे ते बाकीच्यामध्ये 25 किलो तुम्हाला एकरी बियाणं पेरावं लागतं. तुम्ही 17-18 किलो हे बियाणं पेरलं तर तुमच्या बियाण्यामध्येही बचत होते बऱ्यापैकी. मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आमच्या कंपनीमार्फत राहुरी विद्यापीठाचं जे फुले वरुण नावाची घेवड्याची जात आहे याचंही बियाणं देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर जे हरभऱ्याच्या विविध जाती आहेत त्यांचंही बियाणं बीजोत्पादनासाठी देण्यात येणार आहे. तरी शेतकऱ्यांनी आमच्याशी संपर्क साधावा असे मी शेतकऱ्यांना विनंती करतो.
नंदी केदारेश्वर कंपनीचे बियाणं पेरले आहे. 6 एकरवर पेरणी केली आहे. गेल्या वर्षीपेक्षा ह्यावर्षी हे बियाणं घेतल्यामुळे चांगलं उत्पादन येईल अशी अपेक्षा आहे.
किती येईल?
उत्पादन 12 ते 14 क्विंटलपर्यंत येईल एकरी.